यस, माइक को अनम्यूट कीजिए. स्टार्ट.
उत्सव तीन रंगाचा आभा यात सजला, उत्सव तीन रंगाचा आभा यात सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा. मी इयत्ता सहावीत शिकते. आज 15 ऑगस्ट आपला भारत देश स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस सर्वांसाठी आनंदाचा व अभिमानाचा आहे. आनंदाचा व अभिमानाचा आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. इंग्रजांच्या गुलामगिरीमधून स्वातंत्र्य मिळाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोर सैनिकांनी बलिदान दिले. आज आपण त्या सर्व शूर सैनिकांना सलाम सलाम करूया. 15 ऑगस्ट हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या देशावर खूप मला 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 भारताचा अभिमान आहे. बोलो भारत माता की जय! जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
यस, बहुत बढ़िया बेटा, स्वरा बेटा, बहुत अमेजिंग, अनबिलीवेबल. क्लैपिंग कीजिए जरा स्वरा बेटा के लिए. बहुत बढ़िया उसने भाषण किया है देशभक्ति पर.